नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत हजारो कार्यकर्त्यांसह झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अहिल्यानगरमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी काही दिवसापूर्वीच पक्षाचा राजीनामा दिला होता. आज अखेर किरण काळे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशानंतर अहिल्यानगरमध्ये हिंदुत्वाची मशाल ज्योत फिरवणार असल्याचे किरण काळे यांनी म्हटले आहे. किरण काळे यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानंतर म्हटले की आम्ही अहिल्यानगर येथून आलोय आणि अत्यंत खुश आहोत. बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या मातोश्रीवरून गर्जना केली त्याच मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केलाय. अनेक लोक सत्तेसाठी पक्षातून बाहेर पडतायत, पण आम्ही कोणत्याही निवडणुकाला समोरून नसताना संघर्ष निवडण्याचा निर्णय घेतला आहे. पडत्या काळात शिवसेनेमध्ये येऊन उद्धव ठाकरे यांच्यासोबत लढणार आहोत असं ते म्हणले आहेत. हा पक्षप्रवेश करण्यामागचे काही कारणे आहेत. स्थानिक पातळीवर राजकारण आहेत आणि ते महत्त्वाचं आहेत. काही लोक हिंदुत्वाचा विषय चुकीच्या पद्धतीने पुढे नेत आहेत. लॉरेन्स बिश्नोईच्या प्रतिमा शिवजयंतीच्या रॅलीत पाहिल्या आहेत. आम्ही सहन करणार नाही. अहिल्यानगरमध्ये हिंदुत्वाची मशाल ज्योत फिरवणार असल्याचे किरण काळे यांनी म्हटले आहेत. हजारो कार्यकर्त्यांच्या सोबत त्यांनी मातोश्रीवर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये आता उद्धव ठाकरे यांची पुन्हा ताकद वाढणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.